हाय फ्रेंड, कसे तुम्ही? मस्त मजेत ना? तर मी आज घेऊन आले आहे न्यू ब्लॉग तुमच्यासाठी. तर आज मी आणि माझे हस्बंड दोघं असंच बाहेर पडलो आहे, जरा जातोय चालत चालत. काढा ना यार.
अरे नाही आहेत ना.
आहेत जांभळं वरती बघा अजून.
कुठे आहेत अजून?
आहे वरती, वरती डांगेला मारा ना.
नाही आहेत ना.
हाय.
फोन लावायला लागेल मला खाली. वरच्यातून काढतो एकदम.
पण आंबट आहे लय.
सोड.
लय आंबट आहे.
सोड मग.
शी, हात बघा कसा झाला माझा.
सोड मग.
चकोबार बिन नको. तुम्हाला माहिती मला चकोबार नाही आवडत. <laughs> फालतूगिरी नका करू. हा मग बोला ना, माझ्या व्हिडिओसाठी बोला काहीतरी.
हा.
हां.
चाल निघ घरी चल.
बोला लोकांना लाईक करा, शेअर करा, माझ्या बायकोला फॉलो करा, सबस्क्राईब करा, असं बोला ना जरा. बोला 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 हो. अरे बायकोसाठी काहीतरी बोला. अरे इकडं बोला, बोला काहीतरी बोला ना बायकोसाठी.
काय बोलायचं? काय नाही, तू जे बोलली तेच.
बोला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. काय यार, माणूस बायकोसाठी दोन शब्द पण बोलू शकत नाही.
हे आता जे बोलली तेच करा.
<laughs>
हम्म?
हं.
खायला.
असे छोटे छोटे गावं किती छान वाटतात ना.
हम्म.
बिल्डिंगपेक्षा असं छोटं घर असलं की छान वाटतं. बालवाडी, स्वच्छ गाव, सुंदर गाव. मग दोन दोन बालवाड्या काय इथे हो? हां.
मला नाही माहिती.
हे बघा, असे घरं बांधलेले असतात मस्त. शी शी शी, धूळ उडवत आली रिक्षा.
सेंड पण केले होते, पण माझं बहुतेक नेट पण नाही चालू का.
नाही, तुम्ही नेट वीट बंद करायची लगे लगेच एक एक मिनिटाला.
अरे तिकडे गेलो, फक्त 5% चार्जिंग होती मोबाईलला.
हां,
दादाच्याच फोनवर काम हे करत होतो मी सगळं. ते मी राहण्याचं फेसबुक आले, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल सोडून
व्हिडिओ बनवतीये मी.
ना.
गण्याच्या बिल्डिंगचं नाव विशाखा. गेलो काय कामाला, घेऊन आलो काय? 50 रुपयाचे 4 आंबे शाकी. लाईट गेली काय? इकडे अंदर काय मग एवढा?
कुठे दाखव.
मी दाबून खाल्लाय.